आपण पाहत आहात sangharsh Yan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. उदगाव येथे कॅन्सर रुग्णालय व्हावे यासाठी मुबीन मुल्ला यांचे आत्मक्लेशन आंदोलन सुरू. उदगाव येथे मेंटल हॉस्पिटल होऊ नये, त्या जागी कॅन्सर हॉस्पिटल किंवा सिव्हिल हॉस्पिटल उभे करा. सरकारी पैशाचा किंवा दानशर्तीचा गैरवापर करू नका. विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हट्टापायी शिरोळ तालुक्यात मेंटल हॉस्पिटल उभं केलं जात आहे. तालुक्यातील गोरगरीब जनतेला या हॉस्पिटलची कोणतीही गरज नाही. शिरोळ तालुक्यात पस्तीस टक्के नागरिक दारूचे व्यसनाधीन आहेत, त्यांच्यासाठी त्याचा वापर होणार आहे. तालुक्यात मनोरुग्ण कमीच आहेत. जर आमदारांच्या घरात मनोरुग्ण असतील तर त्यांनी थेट मुबीन मुल्ला अष्टेकर यांच्याशी संपर्क करावा असे आवाहन त्यांनी केलं आहे. त्यासाठी त्यांनी गावोगावी स्पीकरवरून मनोरुग्णांच्या अवस्थेत नागरिकांना आपला नंबर दिला आहे. खिद्रापूर, आलास, कनवाड, कुटवाड, दानवाड, दत्तवाड, हसूर, शिरटी, औरवाड, गौरवाड, नरसोवाडी, कुरुंदवाड, नांदणी, उमळवाड, कोथळी, दानोळी तसेच तालुक्यातील विविध गावांना कोणतीही उपजिल्हा रुग्णालयाची व्यवस्था नाही. मुल्ला हे उदगाव येथे दिवसभर मनोरुग्णाच्या अवस्थेत आत्मकथा आंदोलन करत होते. जयसिंगपूर शहरातील विविध चौकात स्पीकरवरून जनजागृती केली आहे. ही लढाई सर्वसामान्यांची आहे आणि शिरोळ तालुका माझ्या पाठीशी आहे असे त्यांनी ठणकावून सांगितलं आहे.
गावच्या सुज्ञ नागरिकांना विनंती आहे की आजच्या उपोषणाची जी तयारी होती ती उदगावसाठी, उदगावच्या हितासाठी मी लढाई लढत होतो. उदगावच्या बऱ्याचशा लोकांनी आज सकाळपासून मला पाठिंबा दिलेलाच आहे. तालुक्यातील सुज्ञ लोकांनी मला भेटून पाठिंबा दिलेला आहे. मी खोळा झालेलो आहे, वेडा झालेलो आहे, वेड्याची भूमिका घेतलेली आहे. स्वतःला आत्मक्लेश करून घेतो, का घेतो या गोष्टीची माहिती करून घ्या. तर जे तुमच्या उदगाव गावात मेंटल हॉस्पिटल होते ते मेंटल हॉस्पिटल न होता तिथं कॅन्सर हॉस्पिटल किंवा सिव्हिल हॉस्पिटल सारखं हॉस्पिटल व्हावं आणि तिथं मेंटल हॉस्पिटलचा घाट ज्या विद्यमान आमदारांना घालायचा आहे तो त्यांनी घाट थांबवावा आणि तिथं कॅन्सर हॉस्पिटल किंवा जे सिव्हिल हॉस्पिटल सारखं हॉस्पिटल सुरू करावं म्हणून मी आज उपोषण सुरू केलेलं आहे. या उपोषणात माझा कोणताही स्वार्थ नाही किंवा मी माझ्या कोणत्याही फायद्यासाठी मी बसलेलो नाही. मी जनतेच्या हितासाठी बसलेलो आहे. मी आम्ही विधानसभेचा प्रचार करत असताना दोनशे शिरोळ तालुक्यातल्या पंचावन्न गावात फिरलो, लोकांपर्यंत आमची मतं व्यक्त केली, आम्ही मांडली, लोकांनी पण आम्हाला प्रेम दिलं. पण या जो उपोषण सुरू आहे या कुठल्या राजकारणासाठी बसलेलो नाही, तर या हितासाठी बसलेलो आहे. कारण त्या शशिकला टीबी हॉस्पिटलचं माझं जुनं नातं आहे, त्या परिस्थितीतून मी गेलेलो आहे. पण त्या जागेवर जर भ्रष्टाचार करून कोट्यावधी रुपये लुटून सव्वाशे कोटीचं ते हॉस्पिटल बांधायला लागलं, त्यापेक्षा कॅन्सर हॉस्पिटल झालं तर फार मोठा फायदा आपल्याला इथं जनतेला होईल, उदगावला होईल. मेंटल हॉस्पिटल काढलं की चार खोली येणार आणि त्या उदगावमध्ये शिरणार, दगडफेक करणार, आपल्याला त्रास होणार, दारुडी तिथे ऍडमिट करणार. या सगळ्या गोष्टीचा विचार नागरिकांनी करायला पाहिजे. एवढं सांगतो, थांबतो. आणि मला एवढंच सांगायचं आहे, ज्या कुठल्या आमदारांना लोकप्रतिनिधींना मेंटल मेंटलची गरज आहे, मेंटल पेशंटची काळजी आहे, त्यांनी माझ्याकडे संपर्क करायला हवा. बहात्तर एकोणपन्नास एकतीस सदोतीस सोळा माझा नंबर आहे. मी त्या पेशंटची काळजी घ्यायची सगळी जबाबदारी मी घेतो, रत्नागिरीत घेतो. रत्नागिरीला आमचे कलबुर्गी डॉक्टर आहेत, उपसंचालक डॉक्टर दिलीप माने आहेत, त्यांच्या माध्यमातून पेशंटची काळजी घ्यायची व्यवस्था करतो. आणि असं खोळ्यासारखा बाजार करू नका. मी ज्या स्पीडनं सम आणि विषम संख्या म्हणतो त्या स्पीडनं कुठल्याही अधिकाऱ्यांना म्हणावं मी हे आंदोलन थांबवतो. दोन चार सात बारा चौदा सोळा अठरा वीस बावीस चोवीस सव्वीस अठ्ठावीस तीस बत्तीस चौतीस छत्तीस अडतीस चाळीस बेचाळीस चौवेचाळीस सेहेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास बावन्न चोपन्न छप्पन अठ्ठावन्न साठ बासष्ट चौसष्ट सहासष्ट अडुसष्ट सत्तर बहात्तर चौऱ्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर ऐंशी पंच्याण्णव ऐंशी ऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद ब्याण्णव चौऱ्याण्णव शहाण्णव अठ्ठ्याण्णव शंभर. ही झाली विषम संख्या. आता विषम संख्या आहे का? एक तीन पाच सात नऊ अकरा तेरा पंधरा सतरा एकोणीस एकवीस तेवीस पंचवीस सत्तावीस एकोणतीस एकतीस तेहतीस पस्तीस सदतीस एकोणचाळीस एकेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीस सत्तेचाळीस एकोणपन्नास एकावन्न त्रेपन्न पंचावन्न सत्तावन्न एकोणसाठ एकसष्ट त्रेसष्ट पासष्ट सदुसष्ट एकोणसत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर पंच्याहत्तर सत्याहत्तर एकोणऐंशी एक्याऐंशी त्र्याऐंशी पंच्याऐंशी सत्त्याऐंशी एकोणनव्वद एक्क्याण्णव त्र्याण्णव पंच्याण्णव सत्त्याण्णव नव्याण्णव. इतका हुशार विद्यार्थी आहे मी. मी मोठं बोलत नाही, पण त्या जुन्या हायस्कूलमध्ये हुशारी गाजवलेली आहे, पी I T कॉलेजमध्ये हुशारी गाजवलेली आहे, रत्नागिरी जिल्ह्यात हुशारी गाजवून आले, सांगली जिल्ह्यात शिकून आले. त्यामुळे चार जिल्ह्यात पाणी पिऊन शिक्षण घेतलेला माणूस आहे. माझ्याकडे अभ्यास भरपूर आहे. तालुक्यातल्या सुज्ञ नागरिकांना मी एवढंच विनंती करतो, सगळ्या लोकांना विनंती करतो की तुम्ही नुसतं बघायची भूमिका घेऊ नका. या लढ्यात तुम्हाला उतरायचं आहे. लवकरच आपण उपोषण सुरू करणार आहे, लवकरच मोर्चा काढणार आहे. मी उद्यापासून या गावात भीक मागणार आहे. भीक मागून झालेले पैसे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील येडगावकरांना देणार आहे आणि त्यांनी त्या कॅन्सर हॉस्पिटलसाठी वापरावं एवढी माझी विनंती आहे. मी शिरोळच्या माझ्या पत्नी माझ्या पत्नी आणि शिरोळच्या विधानसभेच्या नेत्या गजाला मुल्ला राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत, नारी अत्याचारच्या महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, त्यांना विनंती करतो की तुम्हाला तुमचं मत व्यक्त करायचं म्हणून तुम्ही आलेला आहे, तुम्ही चांगलं मत व्यक्त कराल अशी अपेक्षा आहे. याकडे
अस्सलाम वालेकुम, जय भीम, नमस्ते. मी गजाला मुबीन मुल्ला आष्टेकर, दोनशे ऐंशी शिरोळ विधानसभा मतदारसंघातून मी उमेदवारी अर्ज भरताना मी वचन दिलते की हा बाबा कॅन्सर हॉस्पिटल काढतो म्हणून, पण आपल्या आमदारांनी मेंटल हॉस्पिटल काढून दाखवते. कारण की महाराष्ट्रात आपल्या सगळ्यात पहिला नंबरवर शिरोळ तालुका हा कॅन्सरसाठी ओळखला जातो. तर इथं हॉस्पिटल मेंटलाचं हवं आहे की कॅन्सर हॉस्पिटलचं हवं आहे हे तुम्ही स्वतः विचार करा. माझे पती शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचा वारसा चालवणारे माझे पती, त्यांना तुम्ही साथ द्यावे आणि सहकार्य करावे आणि त्यांना पाठिंबा द्यावा एवढीच विनंती करते, थांबते. धन्यवाद.
मी या शिरोळ तालुक्यासमोर नतमस्त नतमस्तक होणार आहे आणि नतमस्तक होतोय, पायच पडतोय. तर नागरिकांनी विचार करा, या गोष्टीसाठी मी का नतमस्तक होतोय. एवढं थांबतो, सांगतो. जय हिंद, जय भीम.
तालुक्याच्या लोकांनी विचार करा, अजून विचार करा. लोक खुळी झाली आहेत, तालुका खुळा झालाय, आमदारांना खुळ्याचं पडलंय, कॅन्सरचं पडलेलं नाही. एवढे काळजी घ्या.
संघर्षयान न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.